Hello friends, welcome to my new vlog. तर फ्रेंड्स, मी आता बनवते पालक पनीर. तुम्हाला दाखवते की पालक पनीर कसा बनवायचा. त्यासाठी मी इथे पनीर घेतलेलं आहे, 2 टोमॅटो घेतलेत, त्यानंतर पालक, काजू घेतलाय. तर आता हे सगळं ना पालक मी स्वच्छ धुतला, याचा थोडा कलर चेंज होऊ नये म्हणून यामध्ये ना थोडीशी साखर टाकायची. तर आता इकडे कांदा आणि लसूण थोडासा मी भाजायला घातलाय आणि तो एकदम छान भाजलेला सुद्धा आहे. तर मी ना इथे टोमॅटो आणि काजू भाजायला टाकलेत, दाखवते. हे बघा, यामध्ये टाकलेले मी भाजायला आणि याच्यावरनं झाकून ठेवले कारण ते उडत आहे ना. स्वयंपाकाचं वगैरे सगळं आवरून घेते आणि शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला मी दाखवते. तर आता मी यामध्ये थोडंसं खोबरं टाकलंय, थोडंसं टाकते बघू शकता. इथे मी काढून घेतलेलं आहे आता हे. Oh my God, किती मोठी फोडी. पालक सुद्धा इथं उकडून घेतलेला आहे. हा कुठे?
साप.
अर नागोळी,
साप नाग नाग गॅलरीत लावलेला आता.
चल बघू आणि एकदा कर बघू. उचल उचल घाण उचल, घर स्वच्छ केले आता. उचल आणि गॅलरीत चल आणि लावलंस ना की मला आवाज दे. आता हे सगळं थंड होऊन दे, ते सगळं आता थंड होऊ दे तोपर्यंत मी थोडेसे केस वगैरे विचरून घेते. आणि काय पळ तू ना जी नागगोळी लावत आहेस ना ती हिथेच लाव. झाडू वगैरे सगळं मारून नुसता घेतलेला आहे. लाव बघू. त्याने किती काळं होतंय बघ. हे घरात लावायचं नाही काय?
नाही नाही बाबा.
अरे ते खराब असते की टाक नीरज. अरे ते सगळीकडे होतंय ना आता. झाडू वगैरे सगळं मारून घेतले ना, ही समोरची आंटी ओरडेल बघ. आणि आता फक्त
ही बघ नाग.
ना नाग. हे मी तेलात टाकते प्युरी आणि त्याच्यानंतर मी याची प्युरी करून घेते. आता मी तेलात इथे जिरं टाकून घेतलेलं आहे.
आता इथे बघू शकताय तुम्ही, एक मिनिट, तेल एवढं छान सुटलेलं आहे ना भाजीला. इथे मी गरम पाणी सुद्धा करून घेतलेलं आहे आणि इथे मी पनीर सुद्धा कट करून घेतलेलं आहे. तर आता पालकची प्युरी सुद्धा करून घेतली आणि आता काय करते, ह्याच्यात मसाले टाकते. जे काय मसाले आपण भाजीला वापरतो ते मसाले ह्याच्यात टाकून घ्यायचे. तर मी भाजीला हा गरम मसाला वापरते, तो थोडासा टाकून घेते. त्यानंतर मी इथे थोडासा गोडा मसाला पण टाकून घेते. नंतर मी इथे ही धनिया पावडर वापरते. तर आता इथे बघा भाजीला तेल एकदम भारी सुटलेलं आहे. आता पनीरची भाजी वगैरे म्हणजे ग्रेव्हीची भाजी कोणती असेल ना, तर त्यावेळी आपण थोडंसं खोबरं एक 2-3 तुकडेच मी टाकलेले आहेत बघा. आता थोडीशी चटणी टाकली, कारण मिरच्या पण मी इथे भरपूर टाकलेल्या होत्या, 4 मिरच्या मोठ्या मोठ्या टाकलेल्या. तर आता यामध्ये पनीर टाकून घेते आणि पनीर थोडंसं हलवून मग त्याच्यामध्ये प्युरी ओतून घेते पालकची. तर आता इथे पालक पनीरची भाजी तयार आहे. थोडंसं मीठसुद्धा टाकून घेतलं. तर आता याच्यावरती मी तडका वगैरे काही टाकणार नाही, जो म्हणजे डेकोरेशनसाठी असतो तो. तर चला तुम्हाला नॅचरलच दाखवलं मी. तर आता मी इथे ट्रेंडिंगमध्ये जे ब्लाऊज चालू आहे ना, तर ते इथे शिवलेलं आहे आणि याचा फुल व्हिडिओ मी माझ्या दुसऱ्या यूट्यूब चॅनेलवरती टाकेन, जिथं मी फक्त शिलाईच दाखवते. नीलम फॅशन हाऊस ते एक यूट्यूब चॅनेल आहे माझं. तुम्ही भेट दिली नसेल, पाहिलं नसेल तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकताय. मी त्याच्यावर फक्त शिलाई टाकते. तर आता मी इथे तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. जेव्हा आपण ती ट्रेंडिंग बाही शिवत असतो ना, त्यावेळी आपल्याला अशी साधी बाहीसुद्धा तयार करून घ्यावी लागते आणि अशा प्रकारे इथे मार्क करून घ्यावे लागतात. सेंटर काढून घेतला. आता सेंटरनंतर इथे 5 इंचावरती खूण करून घ्यायची असते, 2 इंच आणि 3 इंच, टोटल 5 इंच. तर अशा प्रकारे इकडच्या साईडला सुद्धा आपल्याला खुणा करून घ्यायच्या आणि त्यानंतर इथे ही बाही जोडून घ्यायची. डिटेलमध्ये मी तिथे तुम्हाला सांगेनच त्या व्हिडिओमध्ये. ज्याला शिवायचीच आहे ही बाही तर तिथे तुम्ही जाऊन बघू शकताय. आणि आता त्यानंतर ही बाही इथे जोडून घ्यायची असते. आणि ही बाही शिवत असताना ना आपल्याला नेटचंच कापड लागते बघा, नाहीतर मग बाहीचा लूक म्हणजे चांगला येत नाही व गळ्यासारखी होते ती. तर आता ह्या बाहीचं सुद्धा सेंटर काढला आणि त्या बाहीचं सुद्धा काढला. दोन्ही सेंटर एकमेकांवरती ठेवायचे आणि जिथं 3 इंचावरती खूण केली ना तिथून 2 इंचापर्यंत पहिला जोडून घ्यायचं, तसंच इकडल्या साईडला सुद्धा जोडून घ्यायचं. दोन्ही साईडला सेम जोडायचं आणि मध्ये जे शिल्लक आहे ना ते तसंच ठेवायचं, ते नंतर आपण तयार करायचं आहे. तर आता इथे बघू शकताय फुल ब्लाऊज तयार झालेला आहे.
आणि आता याचं म्हणजे समोरचा जो भाग आहे ना तो काय केला माहिती आहे मी, म्हणजे त्याला क्रॉसपट्टी वगैरे जोडली नाही, डायरेक्टच केलेला आहे. आणि याचा गळा तयार होता, त्यामुळे मग मी इथे हा गळा तयार केला. कसा वाटला नक्की सांगा. त्यानंतर मी इथे हे एक माझं ब्लाऊज शिवायला घेतलं. तर आता हे पण आहे प्रिन्सेस. तर ह्या ब्लाऊजचं सुद्धा मी स्टिचिंग काही तिथे दाखवलं नाही, तर फक्त मी तिथे आयपट्टी आणि हुकपट्टी कशी जोडायची याचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि तो आता जस्टच टाकलेला आहे. ज्याला कुणाला शिकायचं आहे तर तिथे तुम्ही जाऊन त्या चॅनेलवरती माझ्या शिकू शकताय. तर बघा इथे मी थोडंसं थोडक्यात तुम्हाला सांगते की कशा प्रकारे आपण हुकपट्टी आणि आयपट्टी तयार करायची आणि ओळखायची कशी की इथेच हुकपट्टी येणार आहे आणि तिथेच आयपट्टी येणार आहे. एकदम सिंपल पद्धत आहे बघा. जेव्हा ब्लाऊज असं उलट साईडला असते ना तर इथे आपल्याला येणार आहे आयपट्टी, म्हणजे याच्यावर आपण आय तयार करून घेणार आहे. हे बघा मी इथे आता आयपट्टी तयार करून घेतली, तर दुसऱ्या साईडला आपल्याला हुकपट्टी तयार करून घ्यायची आहे. तर आता हुकपट्टी तयार करत असताना कापड इथे सरळच आहे बघा, कापड सरळ आहे आणि टीपसुद्धा मी अशी सरळ बाजूलाच मारून घेतलेली आहे. आता हे कापड आतल्या साईडला टाकायचं, म्हणजे आतल्या साईडला हुक जाणार ना, तर ओळखायची सोपी ट्रिक मी तुम्हाला आता सांगितली. तर अशा प्रकारे इथे हुक I पट्टी जोडून झाली. त्यानंतर गळासुद्धा जोडून घेतला. मी गोट आता बंदच करून टाकलेला आहे. मी अशा प्रकारे गळ्याला गोलपट्टी तयार करून घेते आणि घातल्यानंतर ना हे ब्लाऊज खूप भारी दिसते. तर आता तुम्हाला मी दाखवते ते ब्लाऊज घातल्यानंतर कसं दिसाले. तर बघा इथे गोल गळा किती छान झालेला आहे.
तर फ्रेंड्स, आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला थोडंसं स्टिचिंग दाखवलं, ट्रेंडिंगमध्ये जे ब्लाऊज चालू आहे ना त्याचं स्टिचिंग दाखवलं, त्यानंतर माझं ब्लाऊज ते सुद्धा दाखवलं आणि थोडीशी रेसिपी पण दाखवली. तर आजचा हा मिक्स ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलवर नवीनच असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया फ्रेंड्स उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि उद्या आहे दिवाळी, तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.